लाजू नको ग पोरी.
वासुदेव महादेवराव खोपडे, पोलीस उपनिरीक्षक, सेवानिवृत्त, अकोला.
मेघ दाटले नभात, आल्या श्रावणाच्या सरी. मेघ दाटले नभात, आल्या श्रावणाच्या सरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. रघुमैनेचा ग जोडा कैसा फांदीवर झुले. मोर फुलवी पिसारा, लांडोर म्याऊ म्याऊ बोले. रघुमैनेचा ग जोडा कैसा फांदीवर झुले. मोर फुलवी पिसारा, लांडोर माऊ म्याऊ बोले. सप्तरंगी पिसाऱ्याची लाली आली गालावरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. सप्तरंगी पिसाऱ्याची लाली आली गालावरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. मुख लाजरे साजरे, ओठ गुलाबाची कळी. दिशी शुक्राची चांदणी, तुझ्या गालावरची कळी. मुख लाजरे साजरे, ओठ गुलाबाची कळी. दिशी शुक्राची चांदणी, तुझ्या गालावरची कळी. मोगरा फुलला, तुझी काया गोरी भोरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. चल हो चिंब चिंब, असं लाजू नको ग पोरी. रिमझिम पावसाचे थेंब अंगाला चुंबती. रिमझिम पावसाचे थेंब अंगाला चुंबती. काळे मोकळ्या केसात कोणी माळले ग मोती. काळ्या मोकळ्या केसात कोणी माळले ग मोती. रूप तुझ हे रुपेरी, वाटे स्वर्गाची सुंदरी.
चल हो चिंब चिंब असं लाजू नको ग पोरी. रूप तुझ ये रुपेरी, वाटे स्वर्गाची सुंदरी. चल हो चिंब चिंब असं लाजू नको ग पोरी. आठवते बालपण अशी लाजते कशाला. आठवते बालपण अशी लाजते कशाला. संगमंग नाचू गाऊ नको लपू आडोशाला. इंद्रधनुष्य निघाला ऊन पडल सोनेरी. इंद्रधनुष्य निघाला ऊन पडल सोनेरी. चल हो चिंब चिंब असं लाजू नको ग पोरी. चल हो चिंब चिंब असं लाजू नको ग पोरी. कवी वासुदेव महादेवराव खोपडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, अकोला.